वरणगाव येथे शांतता समिती बैठकीत विविध विषयावर सकारात्मक चर्चा संपन्न. वरणगाव येथे पोलीस स्टेशन हॉलमध्ये शांतता समितीची बैठक सोमवारी संपन्न झाली आहे. या बैठकीत वरणगाव पोलीस स्टेशनचे A P I Bharat Chaudhari, P S I Parshuram Dalvi यांनी कायदा व सुव्यवस्था याविषयी मार्गदर्शन केले आहे. या बैठकीत सुनील काळे, विलास मुळे, हिप्पी शेठ, अलाउद्दीन शेठ, राहुल इंगळे, शेख सईद, अशफाक काझी, संतोष माळी, इफ्तेखार मिर्झा, शेख अखलाख, मुस्लिम अन्सारी, संजय माळी, राजेंद्र चौधरी, महेश सोनवणे, प्रदीप भंगाळे, शशी चौधरी, राजू गायकवाड, निलेश झोपे, शोभराज शेळके, निलेश ठाकूर, पत्रकार मनोहर लोणे, अजय जयस्वाल, विनोद सुरवाडे, अजय जयस्वाल, police head constable Rahul Yegal, Prashant Thakur आदी उपस्थित होते. या प्रसंगी एपीआय भरत चौधरी यांनी सांगितले की सध्या वरणगाव येथे जातीय तेढ निर्माण करण्यासाठी प्रयत्न होत आहेत, त्यासाठी आपण त्यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे, तसेच रात्री दहा वाजेपर्यंत आपली दुकाने बंद करावी. इतर गावातील लोकांनी वरणगावातील शांतता बिघडविण्याच्या काम करू नये यासाठी समिती सदस्य यांनी सतर्क राहावे. पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहे. यावेळी सुनील काळे, विलास मुळे, संतोष माळी, महेश सोनवणे, शेख सईद, अशफाक काझी, निलेश ठाकूर, अलाउद्दीन शेठ, राजू गायकवाड यांनीही गावात शांतता व कायदा अबाधित राहण्यासाठी सर्वातोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.